आहे याच्यावर जर आपण परिणाम होऊ दिला तर भविष्यामध्ये हे जे काही आपले महसुली खर्च वाढलेले आहेत त्या खर्चांचा परिणाम आपल्या बजेटवर होईल. आणि म्हणून आपण दरवर्षी हे ठरवूया की यावर्षी आपला ग्रोथ रेट सस्टेन करण्याकरता मिनिमम किती गुंतवणूक झालीच पाहिजे आणि मग तेवढ्या गुंतवणुकीकरता निधी कुठनं उपलब्ध करायचा, त्याला काय सोर्सेस वापरायचे, त्याला काय नवीन पद्धती वापरायच्या, अशा प्रकारचा आपण निर्णय करू. तसाच आम्ही निर्णय केला, त्यामुळे आमच्या गुंतवणुकीच्या स्पेसवर कुठेही आम्ही पेसवर कुठेही आम्ही कमतरता आणू देणार नाहीये, ती आम्ही मोठ्या प्रमाणात करणारच आहोत. सगळे प्रोजेक्ट्स आम्ही करणार आहोत. आणि ही जर गुंतवणुकीची पेस आम्ही अशीच ठेवली तर पुढच्या दोन तीन वर्षामध्ये आमचं बजेट बॅलन्स होईल. याचं कारण आमचं आपला जीएसडीपी मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि त्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करता येतील. आता दोन गोष्टींचा आपण उल्लेख केला. पहिली गोष्ट, लाडक्या बहिणींना जे काही पैसे ऍडिशनल द्यायचे, मला असं वाटतं की आमची ती परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही ते देऊ, कारण त्या दिशेने आमची वाटचाल चाललेली आहे. जे लोकांना वाटत होतं की यावर्षी, आणि अनेक जे फिस्कल एक्सपर्ट्स आहेत ते म्हणत होते की यावर्षी तर कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट पाच टक्क्याच्या खाली येऊ शकत नाही, ते तीन टक्क्याच्या खाली आम्ही राखलाय. हे जर तीन टक्क्याच्या खाली पुढचे दोन तीन वर्ष आम्ही राखलं तर या ज्या स्कीम्स आम्ही चालवतो त्याच्यामध्ये आम्ही is out होऊ. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो प्रश्न आहे त्यात मी स्पष्टपणे सांगतो की बघा, शेतकरी आपला हा लहान शेतकरी आहे, तो ऑलवेज म्हणजे नेहमीच जवळपास आपला साठ सत्तर टक्के शेतकरी जो आहे हा एक प्रकारच्या फायनान्शियल स्ट्रेसमध्ये असतो. आपण अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. आता आपण बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांना देतो. वेगवेगळ्या प्रकारे इन्शुरन्सच्या माध्यमातून आपण गेल्या जर पाच वर्षाचा हिशोब लावला तर जवळपास अठरा एकोणीस हजार कोटी रुपये आपण दिले. आणि या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर रिलीफ आणि रिहॅबिलिटेशन मध्ये आपण त्यांना मदत करतच असतो. पण कर्जमाफी कधी दिली पाहिजे याचाही जर आपण थोडा विचार केला तर जेव्हा तुम्ही चांगल्या मान्सूनच्या इयरमध्ये म्हणजे चांगल्या मान्सूनच्या वर्षामध्ये कर्जमाफी देता त्यावेळी त्याचा फायदा हा फक्त बँकांना होतो, त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना होत नाही. आपण जर सायकलिकली बघितलं, म्हणजे महाराष्ट्रात कधी दुष्काळ येऊच नये, पण सायकलिकली बघितलं तर दर पाच वर्षात एक वर्ष आपलं दुष्काळी असतं. आणि मग आज जर आपण आपले सगळे फायनान्शियल स्ट्रेस असताना आणि दुष्काळी वर्ष नसताना आपण कर्जमाफी दिली तर शेतकऱ्यांना फायदा होणार नाही, बँकांना त्याचा फायदा होईल. आणि उद्या दुर्दैवाने एखादं वर्ष या चार पाच वर्षातलं हे जर दुष्काळी आलं तर त्यावेळी मात्र कर्जमाफी देण्याची कॅपॅसिटी हे आपल्याकडे राहणार नाही. आणि म्हणून केवळ घोषणा केली आहे म्हणून आपल्याला एखादी कर्जमाफी करणं हे योग्य नाहीये. कर्जमाफी आम्ही करणारच आहोत.
पण ज्यावेळी त्याची योग्य परिस्थिती राहील, याचा अर्थ आम्ही दुष्काळाची वाट पाहतोय का असं नाही आहे. त्याच्या पूर्वीही जर फायनान्शियल स्ट्रेस आमचा कमी झाला तर आम्ही वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या घटकांना कर्जमाफी ही देणारच आहोत. पण केवळ घोषणा केली आहे म्हणून कर्जमाफी देऊन नुसता बँकांचा फायदा करणं, याच्याऐवजी तेच पैसे शेती क्षेत्रात जर आम्ही गुंतवले, शेतकऱ्यांची गुंतवणुकीची कॅपॅसिटी वाढवली, आज आपण ज्या योजना आणलेल्या आहेत, शेतकऱ्यांना आपण ड्रीप इरिगेशन फुकट देतोय, मोफत देतोय, नव्वद टक्क्याची सबसिडी देतोय, अनेक योजनांमध्ये ट्रॅक्टर आपण मोफत देतोय, बीबीएफ आपण मोफत देतोय, सगळ्या प्रकारच्या यंत्रणा आपण मोफत देतोय. पुढच्या काळामध्ये ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आपण पूर्ण शेतीचं डिजिटायझेशन केलेलं आहे. त्या डिजिटाइज शेतीला पूर्णपणे मेकनाइज शेतीकडे कसं वळवता येईल, आपल्याला क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर म्हणजे वातावरणाच्या बदलाचा ज्या शेतीवर परिणाम होणार नाही अशा प्रकारची शेती आपल्याला तयार करायची आहे. त्याच्याकरता शेतीच्या क्षेत्रात मोठ्या गुंतवणुकीची आवश्यकता आहे. आत्ता जे पैसे आपल्याकडे उपलब्ध आहेत ते गुंतवले तर त्यातनं शेतकऱ्याची शक्ती वाढणार आहे, त्याचं उत्पादकता वाढणार आहे, त्याचा मुनाफा वाढणार आहे. त्यामुळे त्याच्यावर आधी आम्ही कॉन्सन्ट्रेट करू. ज्या क्षणी ही अवस्था असेल की आत्ता कर्जमाफी केलीच पाहिजे, त्या क्षणी कर्जमाफी करायला आम्ही मागे हटणार नाही. पहिल्यांदा तर मी स्पष्ट करतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही सुरुवातीला जी क्लिप बघितली ही आताचीच रिसेंटली झालेल्या लाईव्हमधली क्लिप आहे आणि या क्लिपमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री आपले या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय काय वक्तव्य केले या सर्व गोष्टी तुम्ही डिटेलमध्ये सांगित बघितलेल्या आहेत. तरी तुम्हाला आतल्या आजच्या इथून समोरच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे की जम नेमकं महाराष्ट्रामध्ये आता येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये किंवा येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सरकारच्या काय काय बदल, काय काय आमूलाग्र बदल, काय काय शेतकऱ्यांच्यासाठी योजना राबवल्या जाणार आहेत, या सर्व गोष्टी मी आपल्याला या या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगणार आहे. तरी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र शंभर टक्के लिहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी देवेंद्र साहेबांची क्लिप ऐकली. त्या क्लिपमध्ये देवेंद्र साहेबांनी असे सांगितले की बघा, खूप साऱ्या योजना आहेत आणि सध्याचं जे फायनान्शियल इयर आहे हे महाराष्ट्राचं स्टेबल नाही आहे. म्हणजेच की खूप सारे प्रकल्प आहेत, म्हणजे एकवीसशे रुपये महिना हा लाडक्या बहिणीला द्यावा लागतो, इन्फ्रास्ट्रक्चरवरती खर्च करावा लागणार आहे, सडक बांधणीसाठी लगे शिक्षणावरती खर्च करावा लागणार आहे, शेतकऱ्यांवरती सुद्धा बारा हजार रुपयाचे वर्षे देत असतात नमो नमोचे, त्याच्यावर देखील खर्च होणार आहे. आणि अशा कालावधीमध्ये सध्या तरी कर्जमाफी करणे शक्य नाही.
घोषणापत्रामध्ये जरी सांगितलेलं असेल की कर्जमाफी आम्ही करणार आहोत, तर सरकार म्हणत आहे की आम्ही असं नाही म्हणत आहे की आम्ही कर्जमाफी करणार नाही आहे. तर आम्ही पुरी डिटेल माहिती देखील काढणार आहे. अल्पभूधारक कोण आहे, निम्नभूधारक कोण आहे, कोणाकडे जास्त जमीन आहे, कोण कर्ज भरण्यास सक्षम आहे, कोण कर्ज भरण्यास असक्षम आहे, या सर्व गोष्टींची डिटेल माहिती आम्ही काढणार आहे आणि तरच कर्जमाफी करणार आहे. म्हणजे सरकारचं म्हणणं सरळ सरळ भाषेत जर का सांगायचं झालं तर यावर्षी तरी कर्जमाफी होणार नाही. कारण की सरकारनं असं सांगितलेलं आहे की ज्या वर्षी समजा आता सध्या तरी महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती नाही आहे, जर म्हणजेच जर का दुष्काळाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नाही आहे तर म्हणजे शेतकऱ्यांना चांगलं पीक होणार. जर का शेतकऱ्यांना चांगलं पीक झालं तर ते त्यांचं कर्ज भरू शकतील. पण होऊ शकते पुढच्या वर्षाला किंवा त्याच्या पुढच्या वर्षाला किंवा त्याच्या पुढच्या वर्षाला होणार, तर ते पाचव्या वर्षीच आहे, ते तर मलाही समजते. परंतु जर का होऊ शकते मधात जर का एखादा दुष्काळ आला ते शंभर नाही एक टक्का इथून पाच वर्षाने एक दुष्काळ येणार आहे, म्हणजे तो पाचव्या वर्षीच येणार आहे आणि तिथून डबल पाच वर्षाने एक दुष्काळ येणार आहे, जेणेकरून सरकार अस्तित्वात पुन्हा आली पाहिजे. तर काय होणार आहे, पाच जर का समजा मधात दुष्काळ वगैरे आला तर शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी आपण त्या टायमाला शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असे मुख्यमंत्री म्हटले होते. कारण की जर का आता जर का कर्ज माफ केलं तर बँकेंचा फायदा आहे. आता कितपत बँकेंचा फायदा आहे आणि कितपत शेतकऱ्यांना फायदा आहे हे तर आज तुम्हालाही देखील योग्यरित्या माहीत आहे. कारण की पाचव्या वर्षात शंभर आणि एक टक्का मी सांगतो, तुम्ही बघ जा, जर का शेवटचे दीड ते एक ते दीड वर्ष राहिलं की त्याच टायमात तुमचं कर्ज माफ होणार. तोपर्यंत तुम्ही आशाही ठेवू नका सरकारजवळून की कर्जमाफ सरकार करीन म्हणून. कारण की सरकारचा काही ना काही भाऊ बेनिफिट झाल्याशिवाय तुम आपल्याला सरकार हे आपल्याकडे सरकार बघणार नाही. कारण की तुम्ही ज्यावेळेस एका दमानं सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आणि तिथून जेव्हा निवडणुका येतील, पाच तिथून सहा सात महिन्यांनी निवडणुका राहतील आणि जसे निवडणुका राहतील सरकारचा फंडा कामा करून जाणार. म्हणजे शेतकऱ्याच्या मनात सरकारच्या प्रती एक भावना निर्माण होणार की शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले, शेतकरी सर सध्याची सरकार आहे तिला पुन्हा मत देणार, ती सरकार पुन्हा निवडून येणार, पुन्हा घोषणापत्र बघून तेच म्हणणार की आम्ही कर्ज माफ करणार आहे, तिथून डबल पाच वर्षानं कर्ज वगैरे काय माफ करायचं असेल ते करणार आहे. पण तरीसुद्धा सरकारच्या काही योजना आहेत, खरंच सरकारच्या इकडे यावेळेस निधी कमी आहे हे आपल्यालाही दिसून येते. कारण की खूप साऱ्या योजना आहेत. लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये, शेतकऱ्यांनासुद्धा वाढीव पगार देणं आहे, शिक्षणावर देखील खर्च करणं आहे. कारण की मोफत शिक्षण हे देखील सरकारची एक स्कीम आहे की सहा वर्षाचे सहा ते चौदा वर्षाच्या मुलांना हे मोफत शिक्षण दिलं आहे. म्हणजेच आठवीपर्यंतच्या मुलांना वह्या, पुस्तके, पाट्या या सर्वांचा खर्च हे सरकार देत आहे. आणि जर का या सर्वांचा खर्च जर का सरकार देत आहे तर कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टींमागे पैसा लागत आहे. आणि या पैशाचे सर्क्युलेशन जर का अर्थव्यवस्थेमध्ये व्यवस्थित होत असेल तर ती सरकार चांगली मानली जाते. तर काय होत आहे की आम माझं म्हणणं आहे की सरकारने जास्तीत जास्त कर्ज ही योजना केल्यापेक्षा डेव्हलपमेंट कशी होईल, कारण की पैसे दिल्यापेक्षा त्या पैशातून रोजगार कसा निर्माण होईल या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यावं. कारण की जर का तुम्ही असेच पैसे वाटत राहिले ना तर काही माणसं आळसी होणार आहेत की त्यांना वाटणार आहे की नाही पैसे ते येत आहेत. कारण की आता लाडकी बहिणीचे एकवीसशे रुपये येतात, काही दिवसांनी तुम्ही अधिक एखादी योजना काढसान, तिचे पैसे महिलांना देसान, महिलांना वाटणार की सरकार तर पैसे देत आहेस, कामाला जाण्याची गरज काय. तर त्याऐवजी जर का तुम्ही काही रोजगार ग्रामोद्योग जर का सुरू केले तर खूप चांगलं राहील. कारण हे ग्रामोद्योग जर का चालू केले तर तेथील लोकांना शेळीपालन म्हणा, मेंढीपालन म्हणा, पशुपालन देखील चालू केले तर तेथील लोकांना रोजगार मिळेल आणि त्यांच्या अर्निंगचा एक सोर्स वाढेल आणि त्यामुळे त्यांची इन्कम वाढेल आणि इन्कम वाढल्यामुळे त्यांचा राहणीमानात जो सुधार आहे हा सुधार होणार आणि जेणे त्यातून महाराष्ट्र हा शेतकरी हा डेव्हलपमेंटच्या दिशेनं जाणार. आता हा सध्या ग्राफ जो आहे हा खालीच जाणार. बघून घ्यायचा तुम्ही मी काय म्हटलं होतं, हा ग्राफ खाली जाणार म्हणजे खालीच जाणार. कारण की मी असं म्हणत नाही की महाराष्ट्राचं काय आहे, परंतु बघू काय होणार तर.